नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
मुख्यमंत्र्यांच्या समोर रस्ता रोको आंदोलन. अखिल भारतीय होलार समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने होलार समाजासाठी स्वतंत्र अभ्यास आयोगाची निर्मिती करावी अशा विविध मागण्यांच्यासाठी दिनांक सतरा सात दोन हजार चोवीस रोजी पंढरपूर येथे मुख्यमंत्री येन एकनाथ शिंदे हे येणार असून त्यांचा रस्ता रोको आंदोलन करणार असल्याची माहिती संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष संजय गजगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी गोरख हत्तीकर, सागर गेजगे, बिरू येवळे, दयानंद जावीर, संदेश बंडगे, माजी नगरसेवक संजय केंगार, सचिन बंडगे, मर्याप्पा हत्तीकर, संजय हत्तीकर, प्रदीप गेजगे असे उपस्थित होते.
या ठिकाणी इचलकरंजीमध्ये पत्रकार परिषद घेण्याचं प्रमुख कारण आणि मी स्वतः प्रदेश कार्याध्यक्ष संजय गेजगे आणि आमची सर्व इचलकरंजीतील या ठिकाणी जे प्रमुख या ठिकाणी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली येत्याल्या आषाढी वारी दिवशी उद्याच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा ताफा आम्ही होलार समाज अडवत आहे. आत्तापर्यंत होलार समाजाने केले केलेल्या मागण्या मान्य झालेल्या नाहीत. आमची प्रमुख मागणी ही होलार समाज अभ्यास आयोग नेमावा ह्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करूनसुद्धा या ठिकाणी शासन आमच्या मागणीकडे लक्ष देत नाही. म्हणून या ठिकाणी शासनाला जाग येण्यासाठी, शासनाला घाम फोडण्यासाठी, शासनाची वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी वारी दिवशी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा रास्ता रोको करणार आहे, ताफा अडवणार आहे. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातून जवळजवळ प्रमुख शंभर कार्यकर्ते व महाराष्ट्रातून एक हजार कार्यकर्त्यासह मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवला जाणार आहे.